हा व्हिडिओ तुम्हालाच समर्पित. एक अद्भुत रहस्य तुमचं अस्तित्व संपूर्ण जीवनभर प्रेमानं आनंदानं उजळत राहो. तुमच्यासाठी आणि अखिल विश्वासाठी माझी हीच प्रार्थना. एक वर्षापूर्वी माझं जीवन उद्ध्वस्त होऊन गेलं. कामाचा ताण असह्य होत होता. शरीर आणि मन थकून मरगळून जायचे. ऑफिसमधले सहकारी आणि नातेवाईकांशी माझे संबंधही फारसे चांगले नव्हते. निराशाजनकच होते म्हणा ना. पण त्यावेळी मला हे मात्र माहिती नव्हती की माझ्या दारुण निराशाजनक अवस्थेमुळेच मला माझ्या जीवनातील सर्वोत्तम देणगी मिळणार आहे. मला अचानक एका अद्भुत रहस्याचा साक्षात्कार झाला. जीवनाचं रहस्य. माझ्या मुलीनं हेलीनं मला एक 100 वर्षापूर्वीचं जुनं पुराणं पुस्तक दिलं. हा साक्षात्कार या पुस्तकामुळेच झाला आणि त्यानंतर या रहस्याचा शोध मी इतिहासाच्या पानातून घेऊ लागले. या रहस्याचे जाणकार कोण आहेत हे कळल्यावर तर मी चकित आणि अचंबित झाले. या सर्व महान इतिहासातील व्यक्ती होत्या Plato, Shakespeare, Newton, Hugo, Beethoven, Lincoln, Einstein, Edison. अस्वस्थ होऊन मी स्वतःलाच प्रश्न विचारला, हे रहस्य प्रत्येकालाच का माहीत नसावं? काही थोडक्या व्यक्तींपुरतंच हे सीमित का असावं? आणि हे रहस्य पुऱ्या दुनियेला कळायला हवं. या दुर्दम्य इच्छाशक्तीनं मी झपाटून गेले, जणू पेटून उठले. मग मला माझा शोध सुरू झाला वर्तमानकाळातील अशा काही व्यक्तींचा ज्यांना या रहस्याचं ज्ञान आहे. आणि अशा व्यक्ती एका पाठोपाठ एक प्रकट होऊ लागल्या. जणू मी म्हणजे लोहचुंबक बनले होते. जसजसा माझा शोध सुरू झाला तसतसे एक पाठोपाठ एक जीवनविद्येचे गुरुवर्य माझ्याकडे खेचले जात होते. तुम्हाला हे माहीत आहे का की जगातील फक्त 1% लोकांकडे जवळजवळ 96% संपत्ती असते? तुम्हाला हा केवळ एक योगायोग असावा असं वाटतं? छे छे, हे तर पूर्वनियोजित आहे. त्यांना एका खास गोष्टीचं ज्ञान होतं. त्यांना एक अद्भुत रहस्य माहीत होतं. तेच रहस्य ज्याची आता तुम्हाला ओळख करून दिली जात आहे. या रहस्याचा उपयोग करून लोकांनी आपल्या जीवनात संपत्ती आकर्षित केली. जाणून बुजून विचारपूर्वक असेल किंवा नकळत असे लोक नेहमी संपत्ती, समृद्धी आणि विपुलतेचा विचार करीत असतात. इतर कोणत्याही विरोधी विचाराला ते आपल्या मनात थारा देत नाहीत. त्यांचे सर्वात प्रबळ विचार हे संपत्तीविषयकच असतात. ते फक्त संपत्तीविषयीच विचार करीत असतात. याशिवाय दुसरं काही त्यांच्या मनात येतच नाही. या गोष्टीची जाणीव त्यांना असो वा नसो. आकर्षणाचा नियम समजून घेण्याचा माझ्यासाठी साधा सोपा मार्ग म्हणजे मी स्वतःला एक चुंबक समजते आणि मग मला माहीत असतं की दुसरा चुंबक आपोआप माझ्याकडे आकर्षित होईलच. तुम्ही विश्वातील सर्वाधिक शक्तिशाली चुंबक आहात. तुमच्यामध्ये अशी चुंबकीय शक्ती आहे जी जगातील कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त शक्तिशाली आहे. आणि ही अगाध चुंबकीय शक्ती तुमच्या विचारामधून प्रक्षेपित होते.
आकर्षणाचा नियम मूलतः असं सांगतो की समान गोष्टी समान गोष्टींना आकर्षित करतात. याचाच दुसरा अर्थ असा की जेव्हा तुम्ही एखादा विचार मनात आणता तेव्हा तुम्ही तशाच प्रकारच्या इतर विचारांना स्वतःकडे आकर्षित करता. तुम्ही तुमच्या जीवनात आकर्षणाचा हा नियम कधी ना कधी नक्कीच अनुभवला असणार. जेव्हा आपण सातत्याने एकच विचार मनात आणता तेव्हा आकर्षणाचा नियम ताबडतोब त्याच्यासारखे दुसरे विचार तुमच्याकडे खेचू लागतो. काही मिनिटातच तुमच्या डोक्यात इतके सारे एकसारखे दुःखद विचार जमा होतात की परिस्थिती पूर्वीपेक्षाही वाईट दिसू लागते. तुम्ही या गोष्टीबाबत जितका अधिक विचार करू लागाल तितके अधिक अस्वस्थ व्हाल, त्रासून जाल. माणूस म्हणून आपलं काम हे की जे विचार आपल्याला हवेत तेच मनात धरून ठेवणं. तुम्हाला नेमकं काय हवंय हे मनात अगदी स्पष्टपणे ठरवा. असं करून तुम्ही विश्वातील महान नियमापैकी एक क्रियाशील करता, आकर्षणाचा नियम. तुम्ही ज्याविषयी सर्वाधिक जास्त विचार करता तसेच बनता. तुम्ही ज्या वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल सर्वात अधिक विचार करता ती आपल्याकडे खेचून घेता, आकर्षित करता. तुमचं वर्तमान जीवन, सध्याचं आत्ताचं जीवन हे तुमच्या भूतकाळातील विचारांचं प्रतिबिंब आहे. यात तुमच्यापाशी असलेल्या सर्व चांगल्या गोष्टी सामील आहेत, तशा वाईटही. तुम्ही ज्याविषयी सर्वाधिक जास्त विचार करता ती गोष्ट तुम्ही स्वतःकडे आकर्षित करता. आकर्षणाचा नियम हा खरोखरच अत्यंत आज्ञाधारक आहे. जेव्हा तुम्ही इच्छित गोष्टीविषयी, हव्या असलेल्या गोष्टीविषयी विचार करता आणि निश्चयाने त्यावर लक्ष केंद्रित करता तेव्हा आकर्षणाचा नियम तुम्हाला हवी असलेली ती गोष्ट नक्कीच देते आणि तेही पुन्हा पुन्हा देते. तुम्ही आत्ता जे विचार करता त्या विचारातून तुमचं भविष्य घडतं. तुमच्या विचारातून तुम्ही तुमचं जीवन घडविता आणि तुम्ही प्रत्येक क्षणी विचार करत असल्यामुळं प्रत्येक क्षण हा तुमचं जीवन घडविणारच असतो. ज्या गोष्टीविषयी तुम्ही सतत विचार करता, खूप खूप विचार करता, तुमचे विचार ज्या गोष्टीवर केंद्रित होत राहतात त्या गोष्टी तुमच्या जीवनात दृश्य होऊ लागतात, अस्तित्वात येतात. इतर अनेक निसर्ग नियमाप्रमाणेच हा नियम देखील अत्यंत परिपूर्ण आहे. तुम्हीच तुमचं जीवन घडविता. जे पेरता तेच उगवतं. आकर्षणाचा नियम तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसेल. तुमच्या जीवनात जे जे आहे ते ते सर्व तुम्हीच आकर्षित केलं आहे. व्यक्ती, काम, घटना, परिस्थिती, वस्तू, आरोग्य वा संपत्ती, आनंद, तुम्ही आता चालवित आहात ती गाडी सुद्धा. इतकंच काय, पण ज्या समाजात तुम्ही जगता तो समाज सुद्धा. आणि हे सर्व तुम्ही एखाद्या चुंबकाप्रमाणे स्वतःकडे खेचून घेतलं आहे. ज्याबद्दल तुम्ही विचार करता ते ते सर्व तुमच्या जीवनात अस्तित्वात येतं. तुमचं संपूर्ण जीवन हे तुमच्या डोक्यातील विचारांचंच प्रतिबिंब आहे.
तुम्ही तुमच्या विचाराबाबत जागरूक बना, आपले विचार सावधपणे निवडा आणि या सगळ्या प्रक्रियेची मस्त मजा अनुभवा. कारण आता तुम्हीच तुमच्या जीवनाचे सम्राट आहात, उत्कृष्ट कारागर आहात. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. जीवनाला मूर्त स्वरूप देणारे शिल्पकार तुम्ही स्वतःच आहात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.